नमस्कार, मी राजेंद्र गुरव आणि आपण पाहतात आपले आवडते यूट्यूब चॅनल Guravki. मित्रांनो, मनसेच्या ठाण्यातील पराभवाची जबाबदारी स्वीकारून ठाण्याचे जिल्हाप्रमुख अविनाश जाधव यांनी आपल्या पदाचा राजीनामा मनसे प्रमुख राज ठाकरे साहेबांकडे पाठवला होता. पण मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय त्या दिवशी त्यांनी पुन्हा आपल्या पदाचा राज ठाकरे साहेबांच्या आग्रहाखातर आपला राजीनामा वापस घेतला. ही एक आनंदाची बातमी आहे. मी अविनाश जाधव साहेबांना एकच सांगू इच्छितो, आपण या पराभवाने खचून जाऊ नये. आत्ता ही शस्त्र ठेवण्याची वेळ नाही, ही वेळ आहे आपल्याला युद्ध करण्याची. आत्ताच आपल्यासारखे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी पेटून उठून पुन्हा फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून जसे उंच भरारी घेतात तशी भरारी घेण्याची ही ही आत्ता वेळ आहे. आत आपण ठाण्यामध्ये जो पराभव झाला त्याची जबाबदारी स्वीकारली जो राजीनामा दिला. पण एक गोष्टीकडे मी आपले लक्ष वेधू इच्छितो की मनसे प्रमुख राज ठाकरे साहेब यांनी आपल्या पक्षाचे एकशे सदतीस म्हणजे वन थर्टी सेवन उमेदवार उभे केले होते. ते ते सगळेच्या सगळे उमेदवार पराभूत झाले, इन्क्लुडिंग त्यांचा मुलगा अमित ठाकरे. त्यांच्या स्वतःच्या घरात कॉन्स्टिट्यूशनमध्ये तो पराभूत झाला. मग पक्षप्रमुख म्हणून त्यांना काय वाटलं असेल, त्यांना किती दुःख झाले असेल किंवा त्यांच्या मनाला काय वाटलं असेल याचा आपण विचार करणे केले पाहिजे. दु दुसरी गोष्ट म्हणजे ते एक दोन दिवस त्यांनी हे हे दुःख झेललं आणि दुःख सावरून त्यांनी मनसेची जी तुमच्या पदाधिकाऱ्यांची मीटिंग पदाधि पदाधिकाऱ्यांची मीटिंग ही मुंबईमध्ये लावली. पराभव का झाला त्याच्यावरती चिंतन केलं. आप आपण लोकांनी सगळ्या आपल्या प्रतिक्रिया दिया दिल्या, तुमच्याकडून जाणून घेतलं. तसेच दुसऱ्या दिवशी ते उठून पुण्याला गेले. पुण्यामध्ये जे पराभूत झाले होते उमेदवार त्यांची मीटिंग घेतली आणि त्यांच्याकडून पराभवाची कारणे ऐकून घेतली. त्याच्यावर ते व्यक्त झाले नाही. याचा अर्थ काय, ते दुसऱ्या दिवशी बोलून कामाला लागलेत की पुढच्या निवडणुकीची तयारी करण्यासाठी. आणि त्यांच्याकडे पाहून आपण पण अशा प्रकारे शस्त्र खाली ठेवणे योग्य नाही. आपण लढावे आहेत. मला माहिती आहे, मी या अगोदर एक दोन व्हिडिओ केले होते मनसेवरती किंवा मनसेचे किती उमेदवार आहेत याच्यावरती ही व्हिडिओ केला होता आणि ते त्यांच्या कोणत्या कामाच्या जोरावरती येतील याचं पूर्ण विश डिटेल विश्लेषण मी केलं होतं. त्यामध्ये माझा अंदाज होता की आपण जी मनसेची पहिली सीट लागेल त्यामध्ये अविनाश जाधव हे निवडून येतील आणि आपल्याला पण तेवढाच आत्मविश्वास होता. ठाण्यामध्ये मी मत आपल्या मतदारसंघामध्ये पण फिरलो होतो, पण आपण पाहिलं आहे की निवडणुकीमध्ये कॅश हा एक मोठा फॅक्टर चालला. ती गव्हर्नमेंटच्या सवलतीतून मिळणारी कॅश असो, लाडक्या बहिणीच्या डायरेक्ट ब बँकमध्ये अकाउंटमध्ये जाण्याची कॅश असो किंवा जी ॲक्च्युअल म मतदानाविषयी वाटलेली कॅश असो, ही कॅश तु तुमच्या सर्व कामापेक्षा तुम्ही जे एफर्ट घेतले लोकांसाठी ते न पाहता जी कॅश डायरेक्टली आली, इनडायरेक्टली आली, ती कॅश संपूर्णपणे निवडणुकीमध्ये सगळ्याच उमेदवारांना भारी पडली. त्याच्यामुळे ही ही कॅश ही आज ह्या निवडणुकीमध्ये फॅक्टर चालला ना, तिथे कॅश मला वाटलं होते तीन सी फॅक्टर चालते, कॅश, कास्ट आणि कम्युनलिझम, पण हे सगळे न फॅक्टर चालतात कारण आपण पण हिंदुत्वाची बाजू घेतली होती. कास्टचा कास्ट जरांग्यांचा तो पण फॅक्टर चालला नव्हता, पण कॅश हा एकच फॅक्टर या निवडणुकीत चालला, जो निवडणुकीच्या अगोदर गेली दिला गेला, निवडणुकीच्या टायमाला दिला गेला आणि निवडणुकीच्या दिवशी दिली गेली कॅश. हीच कॅश पूर्ण महाराष्ट्रातील महाराष्ट्रामध्ये जो निवडणुकीचा रिझल्ट आला त्या निवडणुकीच्या मॅजिक मॅजिकसारखी ती फिरली गेली कांडी कॅशची आणि हे निवडणुकीचे निकाल वेगळ्या प्रकारे लागले. ई व्ही एम हा फॅक्टर माझ्या मते तर ई व्ही एम फॅक्टर, कारण मी अकरा बारा वर्ष I T सेक्टरमध्ये काम केल्यामुळे मला माहिती आहे ई व्ही एममध्ये जास्त छेडछाडी करता येणार नाही किंवा तसं ते हॅक वगैरे होण्याची दाट शक्यता कमी आहे. त्याच्यामुळे ई व्ही एम हा निवडणुकीतला फॅक्टर नसून कॅश हाच मोठा फॅक्टर होता की जो तीन टप्प्यामध्ये लोकांसाठी दिला गेला. दुसरं म्हणजे जाधव साहेब, आपण कोविडमध्ये गेले का आम्ही लोकांपर्यंत पोचलेले आहेत. लोकांनी तुम तुमच्या इंटरव्ह्यूमधून किंवा तुमच्या अनुभवामधून तुम्ही बऱ्याच वेळेला हे अनुभव शेअर केले होते मीडियामध्ये की कशा प्रकारे कोविडमध्ये तुम्ही कामं केली होती. तुम तुम्ही जो ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये सामूहिक जो विवाह सोहळा तो पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलेला विषय आहे. तुम्ही वाटलेल्या सायकली म्हणजे तुमच्या जो लहान मुलांच्या म्हणजे आदिवासी पाड्यामध्ये जे तुम्ही सायकली वाट वाटल्या होत्या शिक्षणासाठी, तो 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 एक प्रयोग तुम्ही यशस्वीरित्या राबवला गेला होता. ज्या मुलीचं ॲक्सिडेंट झालं होतं रेल्वेमध्ये तिला जे ज्या प्रकारे तुम्ही मदत केली सढळ हाताने आणि तिचा पाय ते तिला लावून दिला, आर्टिफिशियल पाय लावून दिला आणि तिला ज्या प्रकारे मनोबल तिचं खच्ची न करता तिला एक उमेद जागवली तिच्या मनामध्ये आणि आता ती सुंदररित्या आपलं आयुष्य जगते, ते मला वाटतं ते तुमच्यामुळेच जगते. आम्हाला असं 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 माझं ठाम मत आहे. त्यामुळे आपण जी तळागाळामध्ये कामं केली ती कामं लोकांच्यामध्ये आहेत. ती आत्ता कामं जरी वाजली नाही, आत्ता या निवडणूक जर कॅश वाजली, पण तुमची कामं ही कायमस्वरूपी लक्षात राहण्यासारखी आहेत. निवडणुका येतील जातील, जय पराजय होत जाईल. जसे माननीय बा बाळासाहेब ठाकरे पण म्हणायचे, तर तसेच राज ठाकरे साहेब पण म्हणतात की निवडणुका येतीच जातील, कोणी आपला अमरपट्टा बांधून आलेला नाही, कधी विजय होईल कधी पराजय होईल. आणि अजून वा वाईट होऊन होऊन काय होणार आहे, झिरोपेक्षा तर जास्त हो आपण खाली तर जाऊ शकत नाही. त्यामुळे आपण मोठ्या मनाने धैर्यशाल धैर्याने आत्ता हीच वेळ आहे, हीच जी वेळ आहे की ती तिच्यावर तुम्हाला शस्त्र खाली ठेवायची नाही, शस्त्र उठून लढायचं आहे. लढायचं म्हणजे ॲक्च्युली मैदानात लढायचं नाही, लोकांसाठी लढायचं आहे. आपला आपला जो वचननामा आहे किंवा आपली कामं आहे ती लोकांपासून घेऊन जायची आहे. आणि आप आपल्यासारखेच जे मनसेचे शिलेदार आहेत, आप आप आपण आहेत, बाळा नांदगावकर साहेब आहेत, संदीप देशपांडे आहेत, जी जी लोकांना माहिती आहे, कारण ही तुम्हीच लोक पूर्ण तुमच्या मतदारसंघामध्ये प पडल्यामुळे महाराष्ट्रभर प्रचार करता आला नाही आणि तुम्ही तुमच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये बांधून राहिले, त्याच्यामुळे राज ठाकरे साहेबांवरती एकाच माणसावरती पूर्ण जोर आला निवडणूकमध्ये, तो एक फॅक्टर असू शकेल. मी असं माझ्या व्हिडिओमध्ये व्यक्त केलं होतं, पण मनसे जे आहेत, मनसे जे राज ठाकरे साहेबांवरती प्रेम करणारे मनसे त्यांना तो माझा पटला नव्हता पॉईंट. मी असं पण म्हणालो होतो की राज ठाकरे साहेब ज्यावेळेला सभांचे सभास्थळी जातात, सब सभांना भाषण करतात, त्यावेळेला ते थोडे अगोदर पोचावे दहा पंधरा मिनटं, आणि दहा पंधरा मिनटं एक दोन जे आपले कार्यकर्ते आहेत त्यांचं भाषण ऐकावं की की ज्यामुळे त्यांना त्यांचं भाषण ऐकू त्यांना वाटेल. म्हणजे जे जेव्हा आपला नेता ज्यावेळेला भाषण ऐकतो त्यावेळेला त्यांच्या मनामध्ये अजून स्फूर्ती चढते, अजून काम, कारण त्यांचा तो भाग्याचा दिवस असणार आहे, कारण त्यांचे जे चार शब्द त्यांच्या नेत्याने ऐकलेले असतात. असं मी एक सजेशन माझ्या राज ठाकरे साहेबांना एक खुलं पत्र मी लिहिलं होतं, त्या खुल्या पत्रामध्ये मी आव्हान केलं होतं, पण मला अशा थोड्या निगेटिव्ह कमेंट्स आल्या, काही काही पॉझिटिव्ह कमेंट्स आल्या की राज ठाकरे साहेबांना टाईम नाही वग वगैरे अशा, मग तुम्ही असं सजेशन कसं कर कसं करू शकता. पण तो माझ्या मनातली भावना होती, कारण मी पण एक मी मनसेने एक नाही, मी कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता नाही, मी मी एक पत्रकारितेचा विद्यार्थी आहे. आणि जसं मी बाळासाहेबांवरती प्रेम करतो तसं निश्चित राज ठाकरे साहेबांवरती प्रेम करणारा एक साधा मराठी माणूस आहे. तर आम्हाला त्यामुळे आम्हाला पण वाटतंय, भले लोक आम्हाला शिव शिव्या देऊ देत आमच्या जेव्हा भावना मी व्यक्त करताना, पण आम्ही निश्चित राज ठाकरे साहेबांवरती प्रेम करणारे माणसं आहेत. त्याच्यामुळे आम्ही किती म्हणजे थोडं आम्ही सजेशन दिलं तर मनसे सैनिकांनी त्याचे वाईट वाटून घेऊ नये, कारण जे जे आम्ही बोलतो किंवा हे लोकांचं आम्ही लोकांमध्ये जातो, कारण तुम्ही ज्यावेळेला पक्षामध्ये काम करत असतात त्यावेळेला तुम्हाला त्या निगेटिव्हिटी किंवा लोकं काय बोलतात त्याच त्या त्याचं तुमच्या कानावर येत नाही. पण आम्ही जेव्हा बघतो, ऑब्झर्वेशन करतो, लोकांशी बोलतो, थिंक टँकरबरोबर बोलतो, तर त्याच्यामुळे आम्हाला ते थोडंसं ते जाणवतं, म्हणून आम्ही व्यक्त होतो. आणि आम्ही जर असं व्यक्त होतो याचा अर्थ आम्ही मनसेला असं वाईट म्हणतो असं नाही आहे.
मी एक सोशल मीडियावरती अजून एक व्हिडिओ पाहिला होता. मराठी माणूस जे प्रदीप आहेत त्या त्यांचा की त्यांनी पण एक व्हिडिओ केला होता. त्यांना पण मनसेने आणि निगेटिव्ह कमेंट केला होता, कारण तो माणूस खरोखरच राज ठाकरे साहेबांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. मी पण एक प्रयत्न करतोय खारीचा वाटा म्हणून या मराठी माणसाचा डंका वाजला पाहिजे आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये. मुंबईमध्ये मराठी माणूस जास्तीत जास्त मराठी महापौर सॉरी नगरसेवक निवडून आले पाहिजे, मराठी महापौर झाला पाहिजे. याच्यासाठी मी मीही थोडंसं प्रयत्न करतो आहे की माझे विचार मांडतो, सोशल मीडियावरती टाकतो आहे. तर मनसे सैनिकाने हे आम्ही टाकतोय ते निगेटिव्ह समजू नये. तो आमचा एक खारीचा वाटा आहे असं समजावा, कारण आमचा कुठलाही त्याच्यामध्ये फायदा नाही आहे. आम्ही फायद्यासाठी काही करत नाही, फक्त आम्ही निस्सीम जे I am the die hard fan of Raj Thackeray म्हणून मी करतो आहे, म्हणून मी बोलतो आहे. त्याच्यामुळे आम आमच्याकडून कधी माझ्याकडून वैयक्तिक माझ्याकडून कधी जर मी थोडं थोडं सजेशन किंवा माझ्या भावना मी व्यक्त केलं असेल तर त्या वाईट वाटू घेऊ नये. दुसरी गोष्ट, मी परत पुन्हा पॉईंटवरती येतो. अविनाश साहेब साहेब आपल्यासारखेच लोक की जी पूर्ण तुमच्या क्षमता आहे, तुम्ही पूर्ण ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा पिंजून काढता. तुमच्यासारखी माणसं आता ज्यावेळेला ठाणे महानगरपालिका आणि मुंबई महानगरपालिका पालिका येतील त्यावेळेला तुमच्यासारखे जे शिलेदार राजबां राजसाहेबांकडे असतील तरच पूर्ण जे मतदारसंघ पिंजून काढला काढता येईल. तुमची कामं लोकांसमोर वाजवता येतील, लोकांना ते तुम्ही तुमच्या ज्या स्कीम असतील त्यात तुमच्यासारखे जे कार्य धडाधडीचे कार्य आहेत कार्यकर्ते आहेत त्यांच्यामार्फतच राबवल्या जातील. कारण आप राजसाहेब ठाकरे बऱ्याच वेळा आपलं उदाहरण देतात. टोल नाक्यावेळेला तुम्ही केलेलं आंदोलन, तुम तुम्ही घेतलेली तो तो तुमचं जे तुम्ही जे लीड केलेलं मराठी भाषे टेलिकॉम मोबाईलमध्ये मराठी भाषा पाहिजे म्हणून तुम्हीच पहिलं आंदोलन केलं होतं. राजसाहेब ठाकरेंनी ज्यावेळेला आंदोलन केलं होतं त्याचं शीर्ष नेतृत्व पण तुम्हीच केलं होतं. त्याच्यामुळे तुमच्याकडे तेवढी धमक आहे की मनसे मनसेची ज्या बा ज्या स्कीम्स आहेत किंवा मनसेची जी भा मनोकामना आहे किंवा राज ठाकरे साहेबांचं स्वप्न आहे, त्या स्वप्नांसाठी जे जे काही पाऊल उचलायचं आहे तर त्यासाठी कष्ट करण्याची जी ताकद आहे ती आपल्यासारख्या नेत्यांमध्येच आहे. आणि आपल्यासारखे खंदे समर्थक राज ठाकरे साहेबांच्या पाठीशी असणे गरजेचे आहे. त्याच्यामुळे मी म्हणतो आहे की साहेब किती जर अपयश आले तर त्याला अपयशाला सामोरे जा आणि अपयश आले तर त्याला निराश होण्याचे काय काहीच कारण नाही. हीच वेळ आहे की आपल्याला पुन्हा लढायचं आहे. आपल्याला लढायचं म्हणजे तुम्हाला ते मनसे सैनिकांना, सगळ्याच मनसे सैनिकांना लढायचं आहे आणि परत एकदा राजसाहेब ठाकरेंचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. मी हे सजेशन देतो असं समजू नका. महानगरपालिकेमध्ये, ठाणे महानगरपालिकेमध्ये जर मनसेचे काही नगरसेवक निवडून द्यायचे असतील तर आपल्याला अविनाश सातव साहेब आपल्याला पूर्णपणे झोकून द्यावं लागेल. ते जसं तुम्ही पहिल्यापासून झोकून देताय तसंच परत एकदा तुम्हाला झोकून द्यावं लागेल. आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये पण काही मनसेचे नगरसेवक असले पाहिजेत की ज्यामुळे मनसेच्या नगरसेवकामुळे इतर जे दुसरे नगरसेवक आहेत त्यांच्यावरती कंट्रोल राहील आणि मुंबईचं मुंबईमध्ये मराठी माणूस टिकून राहील. माझे काही चुकलं असेल तर मनसेने मला माफ करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल शे तर शेअर करा आणि माझ्या Guravki या चॅनलवरला सबस्क्राईब करा. धन्यवाद.